जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा नेवासा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे तागडमामा यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. नेवासा शाखा घोडेगाव येथे अंदाजे चाळीस हजार पिशवी म्हणजे दोनशे गाडी कांदा आवक अंदाजे आली होती. बाजारभाव काही अपवाद वकले पाच हजार पाच हजार दोनशे रुपयापर्यंत विकली गेली, तर बियाणींचे कांदे पाच हजार चारशे ते पाच हजार पाचशे रुपयापर्यंत बियाण्याचे कांदेसुद्धा विकले गेले. तर फुल गोळे माल चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपये असा बाजारभाव होता. मोक्कल मोठे माल चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये, मीडियम मोठे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपयापर्यंत विक्री झाली. गोलटी कांद्याला दोन हजार दोनशे ते दोन हजार सातशे रुपये, गोलटा कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार सातशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. जोड बदले कांदे व कमी कलर भाव असलेले कांदे हे पाचशे ते अठराशे रुपये तर बावीसशे ते पस्तीसशे रुपयापर्यंत विक्री झालेली आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.